पदार्थ तस्करीवर महात्मा गांधी चौक पोलीस ऍक्शन मोडवर मिरज शहरात गांजा विक्री वाढल्यानं पोलिसांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई करत तीन किलो गांजा जप्त केला असून विशाल भारत देवकुळे व्यावर्ष सदतीस राहणार चांद कॉलनी मिरज याला अटक केली आहे एक महिन्याच्या मागे महात्मा गांधी पोलिसांनी दोन वेळा गांजावर कारवाई केली तर आज तिसरी कारवाई केली आहे यामधून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यावर महात्मा गांधी चौक पोलीस मोडवर दिसून येत आहे सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आदेश दिले होते उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या टीमनं ही कारवाई केली पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की विशाल भारत देवकुळे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान मागील असलेल्या बोळात गांजा विक्रीसाठी येणार आहे त्यानुसार सापळा रचून त्याला अटक करण्यात आली त्याच्याकडून पंच्याहत्तर हजार दहा रुपये किमतीचा तीन किलो गांजा असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव धनंजय चव्हाण उदय कुलकर्णी अभिजित धनगर सूरज पाटील अभिजित पाटील नाना चंदन शिवे विनोद चव्हाण जावेद शेख मोहसिन टिनमेकर बसवराज कुदगोळ अमोल तोडकर सतीश कुमार पाटील व सुनील कांबळे तर सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक अप्रोज पठाण कॅप्टन गुंडवाडे विजय पाटणकर यांनी सहभाग घेतला